दो हड्डियों को दम विद सेंट्रम ऑस्टोकैल्शियम.
3 महिन्यात पैसे डबल.
वा, फास्ट आणि हाय रिटर्न्सही.
काय स्कीम आहे? काल तर नव्हती इथे.
आणि उद्या असणारही नाही.
तू कधी 5 ओव्हरमध्ये डबल सेंचुरी मारली आहेस?
अशा स्कीमच्या मोहात सापडून आपण धोका खाऊ शकतो.
RBI सांगते आहे, तुमचे पैसे सुरक्षित ठेवा, विचारपूर्वक गुंतवणूक करा. जर जास्त रिटर्न्सच्या मागे धावाल तर रिस्क देखील तेवढीच घ्याल.
आणि फास्ट रिटर्न्स पासून सांभाळून.
फास्ट बॉलिंग पासूनही. RBI सांगते आहे, जाणकार बना, सतर्क रहा.
राज्यसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांनी आज उमेदवारी अर्ज दाखल केला. विधानभवनात राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत सुनेत्रा पवार यांनी उमेदवारी अर्ज भरला. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ यांच्यासह मंत्री, आमदार आणि पदाधिकारी उपस्थित होते. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस होता. सुनेत्रा पवारांव्यतिरिक्त अन्य कोणीही उमेदवारी अर्ज भरलेला नाही. त्यामुळे सुनेत्रा पवार यांचा बिनविरोध निवडीचा मार्ग मोकळा झाला आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत बारामती मतदारसंघात सुनेत्रा पवार यांना सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर त्यांना आता राज्यसभेची उमेदवारी देण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेवर ही निवडणूक होत आहे. सुनेत्रा पवार यांचा उमेदवारी अर्ज दाखल होण्यापूर्वी आज राष्ट्रवादी काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत सुनेत्रा पवार यांच्या नावावर एकमताने शिक्कामोर्तब करण्यात आलं. आमच्या पक्षात कोणीही नाराज नाही, सर्वसंमतीनेच सुनेत्रा पवार यांची उमेदवारी निश्चित करण्यात आली आहे, असं पक्षाचे वरिष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांनी वार्ताहरांशी बोलताना सांगितलं. राज्यसभेच्या माध्यमातून मिळणाऱ्या संधीचं सोनं करीन, असं सुनेत्रा पवार यांनी आज आपला उमेदवारी अर्ज भरल्यानंतर बोलताना सांगितलं. विधानपरिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या होणाऱ्या निवडणुकीसाठी लढतींचं चित्र आता स्पष्ट झालं आहे. मुंबई शिक्षक मतदारसंघात अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या शिवाजी शेंडगे यांना शिवसेनेने पाठिंबा दिला असून शिवसेना पुरस्कृत उमेदवार म्हणून शिवाजी शेंडगे यांच्या नावाची घोषणा आज करण्यात आली. या मतदार